नमस्कार, Siddhi Marathi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी आज ब्रेड ऑमलेट बनवत आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चार मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे, तीन अंडी घेतलेली आहे, एक दो एक कांदा मीडियम साईजचा चिरून घेतलेला आहे बारीक, एक मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, एक टोमॅटो घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. ते आपण आता ब्रेड ऑमलेट बनवायला सुरुवात करूया. पण त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. आपण आता ह्याच्यामध्ये मसाले घ्यायचे आहेत. आपल्याला अंडी फोडून घ्यायचे आहेत ना, त्यासाठी आपण हे मसाले आधी घेऊया. अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा तिखट मसाला आणि मटन म मटन मसाला थोडा घ्यायचा, त्याने कशी टेस्ट येते, अर्धा चमचा, आणि मीठ अर्धा चमचा. आपण ह्याच्यामध्ये तीन अंडी फोडून घेणार आहे. आपले ते हे मसाले घेतले ज्या भांड्यामध्ये, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे मसाले आपले सगळे मिक्स करून घ्यायचे, कारण ही आपली एक टीप आहे. असं घेतलं तर आपले मसाले सगळे ऑमलेटला लागतात, त्याच्यामुळे हे असे मिक्स करून घ्यायचे आणि मग अंडी फोडून घ्यायची ह्याच्यामध्ये. आता मी एक एक अंडा ह्याच्यामध्ये फोडून घेते, बघू शकता. आणि हा ब्रेड ऑमलेट छान होतो, खायला पण मस्त लागतो, बघू शकता. ही अंडी आपण अशी फोडून घ्यायची आणि चांगली मॅश करून घ्यायची, फेटून घ्यायची चांगली. ही अंडी चांगली फेटायची तशी, त्याच्याने आपला ऑमलेट छान होतो, फुगतो असा, बघू शकता तुम्ही. आपले अंडे आणि मसाले चांगले एकजीव झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया, थोडा थोडा टोमॅटो टाकायचा आहे, कोथिंबीर थोडी आणि मिरची. एक आपण मिरची कट करून घेतली ती घ्यायची. हे पण चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्याने काय होतं, आपले मसाले सगळे टोमॅटो कांदे हे व्यवस्थित आपले शिजतात. तर आपले हे फेटून झालेलं आहे. आपण आता गॅसवरती पॅन ठेवूया. आपला आता पॅन गरम झाला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकायचं आहे. तीन चमचे मी तेल टाकते याच्यामध्ये. आपल्याला ह्याच्यामध्ये आता ऑमलेट बनवायचं आहे. चांगलं तेल गरम करून द्यायचं आहे आपलं.
आपलं आता तेल गरम झालं आहे. आपण आता हे ऑमलेटचं फेटून केलेलं आहे मिश्रण ते टाकूया. बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये आपले जे ब्रेड आपण घेतलेले चार ब्रेड त्या अंड्यामध्ये भिजून काढायचे जसे आणि पलटी असे मारायचे. त्याच्याने काय होतं, आपला ब्रेड अंडा ब्रेड छान होतो. असं करून घ्यायचं. दोन्ही साईडला आपला अंडा हा लागतो आणि छान होतात हे ब्रेड. बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आपलं अंडा ब्रेडचं. आपण आता ह्या ब्रेडला पलटी मारायचं आहे. पा खालच्या साईडून आपला ऑमलेट चांगला शिजलेला आहे. असे कट मारायचे, त्याच्याने काय होतं आपले ब्रेड असं उलटं पलटी मारायला व्यवस्थित आपली पलटी मारून होतं. बघू शकता तुम्ही, छान वास येतोय आपल्या ब्रेड ऑमलेटचा. पूर्ण असे आपले ब्रेड उलटे असे पलटी मारायला जमत नसले की हे आपण असे कट मारून घ्यायचे आणि पलटी मारायचं ब्रेडला. एक साईडून आपली ब्रेड अंडा ब्रेड छान झालेला आहे. आता दुसऱ्या साईडनी आपण चांगलं शिजून घेऊया ना. झटपट होणारी ही रेसिपी आहे. आपण आता दुसऱ्या साईडनी बघूया, आपले ब्रेड ऑमलेट ब्रेड झालेलं आहे. आणि ह्या स्लो गॅसवरतीच करायचं आहे आपल्याला ब्रेड ऑमलेट ब्रेड. बघा, बघू शकता आपल्या साईड दुसऱ्या साईडनी पण आपला ब्रेड चांगला शिजलेला आहे, फ्राय झाला आहे चांगला. बघू शकता वास पण मस्त येतोय. आता आपला अंडा ब्रेड रेडी झालेला आहे, तयार झालेला आहे. आपण आता हे डिशमध्ये काढून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे, दोन्ही साईडनी चांगला शिजलेला आहे. चला तर मग आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया.
आपली आता ऑमलेट ब्रेड तयार झालेला आहे. बघू शकता एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने. त्याच्यामध्ये आपण आता थोडेसे कांदा घेऊया साईडला आणि थोडासा टोमॅटो. किती छान वाटते बघा रेसिपी ही, सोप्या पद्धतीने होणारी ऑमलेट ब्रेड. आणि नाश्ता हा भरपूर एवढा खाल्ला तरी नाश्ता पुरेसे आहे आपल्याला. असं आपला हा अंडा ब्रेडची रेसिपी आहे. बघू शकता कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. धन्यवाद.